Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ज्यावेळेस ही फवारणी केली त्यानंतर माझं रोप एकही जळलेलं नाही. तर माझा प्लॉटच बघून मी समाधान आहे. अशी नजर लागायसारखा कांदा दिसतोय.
करण.
निमकरणमुळे एवढा प्रादुर्भाव आहे की ह्याच्यात रोग हा कुठला नाही झाला.
हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी संदीप नागनाथ वाबळे. आपण एका शेतकऱ्याच्या कांदा प्लॉटवरती आलेलो आहे. तरी कांदा प्लॉटचा जबरदस्त असा रिझल्ट पाहायला मिळत आहे. या कांदा प्लॉटला संपूर्ण शेड्यूल, संपूर्ण 100% शेड्यूल Rama Agrotech सुरुवातीपासून वापरण्यात आलेला आहे. तरी आपण प्रत्यक्षात समोर पाहत आहोत की कांद्याचा क्वालिटी आणि कांद्याची पातीची कॅनॉपी. तरी आपण या प्लॉटचा संपूर्ण माहिती आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तरी सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव राजाराम रामभाऊ इडी, राहणार बिरवाडी पाटस. तर माझा कांदा लागवड झाल्यानंतर एक 8-10 दिवसाने कांद्याची मर होण्याची शक्यता होती. त्यानंतर माझे वाबळे सरांशी गाठभेट झाल्यानंतर रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट्स वापरा म्हणले तुम्ही, त्याच्यानंतर मर तुमची आटोक्यात येईल. त्याच्यानंतर मी पहिल्यांदा निमकरण आणि हे रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो ह्याची फवारणी घेतली स्टार्टला.
टीम ग्रो.
फवारणी घेतल्यानंतर एक 8 दिवसाच्या फरकात मला थोडं जाणवलं की ह्याचा काहीतरी आपल्याला अनुभव येतोय. तर रिझल्ट दिसला आणि चमक बी दिसली. आणि ह्याच्यात रासायनिक कुठलंही कीटक मी फवारलेलं नाही आतापर्यंत. आता माझा कांदा 2 महिन्यात झाला आहे, कुठलंही फवारणी नाही माझी.
सर, टोटल ही क्षेत्र आत्ता किती आहे?
माझं कांदा क्षेत्र आहे अर्धा एकर, आणि त्यात मी ऊसाची लागण सुद्धा केलेली.
बरं. आणि सुरुवातीच्या काळात तुम्हाला असं कुठली शंका होती का की आता आपण हे फवारल्यानंतर तुम्हाला काय की महिनाभर तुम्हाला काय वाटत होतं?
हां, सुरुवात महिनाभर असं वाटत होतं की कांद्याचा प्लॉट माझा जाईल का काय, कारण शेजारी मी बघायचो किंवा रोपं मरतात, जळतात. पण नंतर मी ज्यावेळेस ही फवारणी केली त्यानंतर माझं रोप एकही जळलेलं नाही आणि सगळा कांदा माझा परिपक्व आता झालेला आहे.
आणि तरी आता जी तुम्ही स्टीम ग्रो रामा गोल्ड 555 निमकरंज याच्या फवारण्या याच्यावरती घेतल्या, त्याच्यानंतर तुम्ही ही जी प्रॉडक्ट वापरताय रामा गोल्ड, स्टीम ग्रो, निमकरंज असे, आणि तुम्हाला संपूर्ण शेड्यूल तुम्ही रामा ॲग्रोटेकचं केलंय, त्याच्यामध्ये मग कांदा स्पेशल असो, 60-20 असो किंवा ज्ञानशक्ती असो, हे तुम्ही स्टेप बाय स्टेप शेड्यूल आम्ही सांगितल्यानंतर केलं, तर तुम्ही ते शेड्यूल केल्यानंतर आज समाधानी आहात का?
हां, हो. हो, केलं.
आणि
हो, समाधानी आहे ना.
तर माझा प्लॉटच बघून मी समाधान आहे.
आणि ह्याच्या आता हे तुम्ही स्वतः समाधानी आहात, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करताल?
शेतकऱ्यांना मी एवढंच आवाहन करीन की रासायनिक खताकडे न वळता जैविक खताकडे तुम्ही वळावं, माझी हीच विनंती. कारण
तुम्ही जे आता कांदे पहिले बघितले होते ते कांदे म्हणजे ज्यावेळेस तुमचे थोडे मर किंवा प्रादुर्भाव वाटत होता, त्या कांद्यात आणि आता ह्या कांद्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
100% रिझल्ट आहे हा कांद्यात, पहिल्या कांद्यात आणि आताच्या कांद्यात 100% रिझल्ट आहे, 100%.
हां, जे बाकीचे तुम्ही पहिले प्लॉट बघायचा तो प्लॉट आणि हा प्लॉट सेम आहे का आपला पुढे गेला?
नाही नाही, आपला पुढे प्लॉट.
आत्ता तुम्ही जे आजूबाजूला शेतकऱ्यांचे प्लॉट बघताय, रासायनिकचे प्लॉट बघताय, त्यात आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय तफावत सांगा वाटते?
तफावत म्हणजे ह्याची पातीची क्षमता, मानाची क्षमता, वाढण्याची क्षमता, मूळवाढ क्षमता ही भरपूर आहे.
मूळवाढीसाठी आपण
रूट मॅजिक सोडलेले आपण. मित्रांनो, हा माझा कांदा आहे, हो का, हे हो का, मुळीची संख्या, पातीची संख्या, हे 2 महिन्याचा कांदा आहे माझा.
विश्वास बसतोय का आता?
हो.
तर निमकरंज हे डोस झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात मी ज्ञानशक्ती रूट मॅजिक यांना दिलं. त्याच्यानंतर पुढं जाऊन 60-20 रूट मॅजिकचा डोस झाला. त्याच्यानंतर पुढं जाऊन पण कांदा स्पेशल रूट मॅजिक आत्तापर्यंत एक 3 ते 4 डोस कंप्लीट झालेले असून प्लस फवारण्या 1-2 झालेले आहेत. तरी शेतकरी आत्ता 2 महिन्याचा कांदा आहे, तर हा तुम्ही समोर कांदा पाहत आहात की काय क्वालिटी याची, कॅनॉफी याची, काळोखी, फुगवण क्षमता ही आत्ता समान चाललेली असून सर तुम्हाला ज्यावेळेस ज्ञानशक्तीचा डोस दिला त्याच्यानंतर तुम्हाला पहिला पिवळा पडल किंवा मरील अशी तुम्हाला शक्यता होती, परंतु आपण ज्ञानशक्ती रूट मॅजिकचा डोस दिला आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मुळी वाढ किंवा बाकीच्या काय काय इफेक्ट जाणवला?
ज्ञानशक्तीने एवढाच इफेक्ट जाणवला की कांद्याची वाढ क्षमता भरपूर झाली माझी, आणि मर तर अजिबात झालीच नाही, आणि मूळ वाढसुद्धा भरपूर झाली. आणि माझा प्लॉट बघू शकता तुम्ही.
आणि आपण ही प्रत्यक्षात बघू शकतो रूट मॅजिक ज्ञानशक्ती आणि बाकीचे प्रोडक्ट जे वापरले त्याच्यानंतर जी रिझल्ट आहे तुमच्या समोर आहे.
हां,
त्याच्यानंतर हे कांदा स्पेशल वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं की आपण समजा ज्ञानशक्ती रूट मॅजिक याचे डोस झाले त्याच्यानंतर जी आपण कांदा स्पेशल सोडला आणि जी ग्रीप मिळाली त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
कांदा स्पेशल वापरल्यावर माझ्या कांद्याची मानाची क्षमता भरपूर वाढली, आणि कांद्याची पात म्हणजे फुटवा, कांद्याचा फुटवा म्हणतो आपण, पातीला पात, ही भरपूर वाढली.
काय
कांदा स्पेशल वापरलं त्याच्यानंतर मला असं वाटलं की माझा रोडच्या कडाला कांदा आहे, सगळे म्हणत ह्याला काय वापरले तुम्ही, अशी नजर लागायसारखा कांदा दिसतोय. आणि मला रोडला थांबून विचारायची किंवा दादा मामा म्हणायचे आणि काय वापरलं तुम्ही याला, मला मी सांगायचो रामा ॲग्रो गोल्डचे प्रॉडक्ट्स वापरले मी. रामा ॲग्रोच्या उत्पादनात ही तोड नाही.
इतकं रिझल्ट भारी आहे त्याचा.
आणि एक दिवस तुम्ही दुकानात आले, दुकानात शॉपवर आल्यावरती हे मला बोलले की सर कांदा तर एक नंबर झालाय, पण जाणारा येणारा प्रत्येक जण विचारतोय ह्याला नजर लागू नये म्हणून तुमच्या दुकानात काय मिळतं का?
हा
हे शेतकऱ्याने मला विचारलं की ह्याला नजर न लागण्यासाठी काय आहे का?
हा, मी म्हणलं नजर न लागण्यासाठी काय मिळते का, कारण माझं असंच झालेलं की नजर लागली की काय नाही काहीतरी होतंय म्हणलं, की एवढा प्लॉट सुंदर दिसतो येता जाता म्हणून.
शेतकरी मित्रांनो, ही आपण पाहत आहोत हा कांदा, कांद्याची पातीची संख्या बघा, काळोखी बघा आणि जारवा बघा. फुगवण क्षमता आत्ता सुरुवात झाली, आत्ताशी 2 महिन्याचा कांदा आहे, फुगवण क्षमतेला सुरुवात झाली तरी तुम्ही ही पाहू शकता, पाथी पाहू शकता. पाथीची संख्या आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 संख्या पातीची. हे आत्ता 2 महिन्याचा कांदा आहे. आता ह्याच्यानंतर आता ह्याला फुगवण क्षमतेकडं पुढचे अजून डोस व्हायचे बाकी, तरी तुम्ही ही प्रत्यक्षात पाहू शकता रिझल्ट. Rama Agrotech या कंपनीचा रिझल्ट आहे आणि शेतकरी समोर आहे, शेतकऱ्याच्या समोर आणि शेतकऱ्याकडूनच आपण मनोगत व्यक्त करून घेतलेला आहे. आता इथून पुढं आपण ह्यांना फुगवण क्षमतेसाठी सृष्टी आणि सायझरचा डोस देणार आहे आत्ता चालू एक 2-4 दिवसात, आणि त्याच्यानंतर लागोपाठ राहिलेले 2 ते 3 डोस सृष्टीचे आणि सृष्टी एकत्र करून देणार. सृष्टी आणि 999 सायझर 999चे एकत्र करून कॉम्बिनेशन करून शेवटपर्यंत ती फुगवण क्षमतेकडून येण्याकरिता आपण ते डोस करणार आहोत. तर आता आपण सर तुम्ही हे निमकरंज फवारलं, त्याच्यानंतर तुम्हाला काय जाणवलं, कुठले म्हणजे काय इफेक्ट जाणवले ह्या निमकरंज?
हा, निमकरंजमुळे एवढा प्रादुर्भाव आहे की ह्याच्यात रोग हा कुठला नाही झाला, बघायला तर दिसलाच नाही, रोगच नाही. मी तर म्हणतो रोगच नाही या कांद्याला, रोगच नाही. कारण मी दरवर्षी कांदा करतो, माझ्या गेल्या वर्षात तुलनेपेक्षा मी माझ्या कांद्याला 3 ते 4 कीटकनाशकाची फवारणी करायचो, पण ह्या कांद्याला माझ्या फक्त ह्या निमकरंजमध्ये मी 2दा फवारणी केलेली, पण अजिबात ह्याचा कुठलाच रोग ही क्षमताच नाही कांद्यात, बघाय सुद्धा नाही कांद्यात. जे जे फुटवा निघतोय ते हिरवागारच निघतोय, फुटव्याला हिरवागार आहे, शेंड्याला सुद्धा हिरवागार आहे कांदा.
मानमोड नाही. आता आपण आहे ना ऑलरेडी आत्तापर्यंत बघितलं आहे की कांद्याची क्वालिटी, कांद्याची कॅनोपी. तर आता आपण पूर्ण शेड्यूल झाल्यानंतर ज्यावेळेस फुगवण क्षमतेला कांदा येईल त्यावेळेस आपण ह्याच प्लॉटमध्ये परत एकदा शूट करून तुम्हाला ह्याची क्वालिटी आम्ही अजून एक महिना 15 दिवसात दिसल, चांगली फुगवण क्षमता येईल, त्याच्यानंतर आपण हिथंच भेटणार आहोत परत याच ठिकाणी. तरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.